नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शालेय पोषण योजना केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा येथील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी चालविली जाते. या योजनेचे काम करणारे कर्मचारी हे अतिशय कमी मानधनावर काम करतात. त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सम्यक फाउंडेशन आणि प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना कार्यरत असून या संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी अहमदनगर महानगरपालिकेपासून मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन नवीन मेनूचा विरोध करण्यासाठी व मानधनात वाढ करावी या मागणीसाठी जिल्हाभरात खिचडी बंद आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते, समवेत जिल्हाध्यक्ष सविता विधाते, सुभाष सोनवणे, जिल्हा सरचिटणीस विद्या अभंग, जिल्हा कोषाध्यक्ष मेजबीन सय्यद, राज्य समन्वयक शीतल दळवी, राज्य समन्वयक उत्तम गायकवाड, राज्य समन्वयक कैलास पवार आदींसह मोठ्या संख्येने शालेय पोषण आहार कर्मचारी उपस्थित होते. शालेय पोषण आहार कर्मचारी यांना दरमहा फक्त 2500 रुपये तुटपुंज मानधन मिळतं व 1000 रुपये मानधन वाढवलं आहे, पण त्याचाही GR शासनानं अद्याप दिलेला नाही. याउलट कामाचा बोजा प्रचंड प्रमाणात वाढवलेला असून यामध्ये शालेय परिसर, वर्ग आणि स्वच्छतागृह साफसफाई करण्यासाठी दबाव आणला जात असून नव्यानं सुरू करण्यात आलेला मेनू कसा शिजवून घ्यायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला असून त्याशिवाय आता 3 प्रकारचा आहार शिजवावा लागणार आहे. 2 आठवड्याचे आहार नियोजन असून तो आहार कसा करावा असा प्रश्न कर्मचारी शिक्षकांना सुद्धा पडला आहे. अशा या पद्धतीचा विरोध करण्यासाठी संघटनेच्या वतीनं खिचडी बंद आंदोलन करण्यात आलं आहे व नवीन मेनूमध्ये लक्ष घालून तात्काळ हा मेनू बंद करून पूर्वीप्रमाणे सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना शाखा अहमदनगर यांच्या वतीने जो नवीन मेनू या ठिकाणी शाळेमध्ये शिजवायला दिलेला आहे त्याचा विरोध करण्यासाठी आज खिचडी बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आज सर्व कर्मचारी जिल्ह्यातील यांनी शाळेमध्ये खिचडी बंद ठेवलेली आहे. त्याचा उद्देश एकच आहे की जो नवीन मेनू आलेला आहे तो नवीन मेनू नेमका शिजवायचा कसा, त्यासाठी आवश्यक असलेले जे साहित्य आहे ते उपलब्ध नाही शाळेमध्ये, त्याचा खर्चाचं नियोजन शासनाने अजून दिलेलं नाही आहे. मग हा खर्च करायचा नेमका कोणी? ज्या शाळेमध्ये जे साहित्य आहे त्या उपलब्ध साहित्यावर आज हे 3-3 मेनू करायला परवडत नाही आहे, म्हणून याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा आजचा या ठिकाणी खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. 2500 रुपयामध्ये शासन आमच्याकडून नेमकं कोणकोणते कामं करून घेणार आहे?
शाळेची साफसफाई आहे, वर्ग साफसफाई आहे आणि वरून आज 3-3 मेनू आपल्याला शिजवायचे आहेत. तर एक तर आम्हाला मानधन पण वाढून देत नाही. शासनाने जे 1000 रुपये वाढ करू असं सांगितलं, त्याचा GR देखील अद्याप आलेला नाही. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी आज आम्ही हे खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजही आमची शासनाला विनंती आहे, अजूनही आपल्याकडे 4-8 दिवसाचा वेळ आहे. आपण इतर कॅडरला खूप काही दिलेलं आहे, परंतु गेल्या 22 वर्षापासून विद्यार्थ्यांचं पालनपोषण करणारा हा जो घटक आहे, या घटकाला तुम्ही 2500 रुपये म्हणजे अतिशय तुटपुंज मानधन या ठिकाणी आपण देत आहात. तर शासनाला विनंती आहे, ठरल्याप्रमाणे आपण 15,000 रुपये आम्हाला मानधन द्या, अन्यथा आचारसंहिता संपल्यानंतर नवीन सरकार आल्यानंतर आम्ही जिल्हाभरामध्ये नव्हे तर आमची संघटना आता राज्यस्तरीय झालेली आहे, म्हणून राज्यभरात आम्ही धरणे आंदोलन, उपोषण, आत्मदहन, आत्मक्लेश, रास्ता रोको जे जे शक्य होईल त्या त्या सर्व मार्गाचा आम्ही अवलंब करून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत.